जुन्या मैत्रीचे संदेशही देण्यात आले. कसं पाहता एकंदरीत त्या दिवशीच्या वळसे पाटलांच्या राष्ट्रवादीतल्या मेळाव्याच्या भाषणाकडे?
प्रस्तावाला स्वीकारणार राष्ट्रवादीकडे?
हा निर्णय मी स्वीकारण्यापेक्षा माझे मुख्यमंत्री, माझे नेते ठरवतील. त्यांनी ठरवायचं त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेईल, म्हणजे त्याप्रमाणे मी वागेल.
नेत्यांचा संघर्ष करायचा जाण्याचं हे तुम्ही सांगत आहे.
हा.
मात्र जर ती जागाच अजित पवारांना सुटली आणि त्यांचे कार्यकर्ते जर नाही म्हणत असेल तर आपण वेगळा विचार करून पक्ष लढणार का?
नाही, नाही, नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नाही कुठं. शेवटी त्यांचे कार्यकर्ते त्यांना नाही म्हणाले तर नाही म्हणाले, विषय काय मग? माझा आग्रह नाहीये, ऐका, माझा आग्रह नाहीये, हे पक्ष ठरवतील ना. त्यांना वाटलं मी उमेदवार योग्य आहे आणि माझ्या पक्ष नेत्याला पटलं तरचा विषय आहे.
म्हणजे दादा, याचा अर्थ तुमची तयारी आहे.
दादा, तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक असल्याबाबत
माझी तयारीपेक्षा मी तुम्हाला सांगितलं, माझ्या पक्ष प्रमुखाची जर, नेत्यांची जर तयारी असेल, मुख्य नेत्याची, तर तो विषय होऊ शकतो, अन्यथा नाही.
दादा, तुम्ही
त्यांना मी टाळून मी नाही काही निर्णय घेणार नाही.
दादा, तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक असल्याबद्दलच अधिक टीका होते. म्हणजे काल सचिन अहिराणी ती टीका केली की उमेदवारीसाठी म्हणून तुम्हाला तुमच्यावरती त्यांच्या गाडीत जाऊन बसण्याची वेळ आली, उद्याची आता गाडी पुसायची वेळ येऊ शकते, अशा भाषेमध्ये त्यांनी टीका केली. आणि
आता त्यांच्या टीकेला उत्तर मी देणं हे मला संयुक्तिक वाटत नाही. तो माणूस सुद्धा राष्ट्रवादीमध्येच होता की अजून कुठं होता तो? राष्ट्रवादीमध्ये होता, राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेला आहे आणि त्यांना इथं बोलण्याचा अधिकारच नाही. त्यांनी काय बोलावं त्याच्यावर माझा कंट्रोल नाही आहे.
कारण तुम्हीच आधी राष्ट्रवादी हे आपल्याला संपवायला निघाले अशा आशयाचा संदर्भ त्यांनी दिला.
साहजिक आहे, त्यावेळेला परिस्थिती तशी होती. त्यांना त्यावेळचे आमचे मुख्यमंत्री कुठल्याही प्रकारे तसं नियंत्रण किंवा काही करत नव्हते. तेव्हा या का घटना घडल्या? माझा खेड तालुक्यातला सभापती, माझे पंचायत समितीमध्ये 14 पैकी 8 सदस्य माझे होते शिवसेनेचे, 4 राष्ट्रवादीचे होते, एक काँग्रेस आणि एक भाजप. मेजॉरिटी आमची क्लिअर होती. असं असताना राष्ट्रवादीने जर असं केलं आणि त्याच्यावर संघर्ष वाढला आणि त्यामुळं नाहक माझा सभापती 6 महिने जेलमध्ये असल्यावर मी काय म्हणणार? अजून त्यांचे गोडवे तर काढणार नाही ना. त्यावेळेला ती परिस्थिती होती. त्या पाठीमागचे
आता परिस्थिती बदलली आहे असं वाटतंय. पुणे फिरतायत मतदारसंघामध्ये
नाही, नाही. हो, साहजिकच आता परिस्थिती बदलली, कारण तिघही एकत्र आले. बघा, विषय कसा आहे, तिघही एका विशिष्ट कारणासाठी एक युती म्हणून एकत्र आलेले आहे, त्यामुळं साहजिकच परिस्थिती बदलली.
महाविकास आघाडी म्हणून पूर्वी एकत्र होतच.
हो, पण ते एकतर्फी चालत होतं, आता तसं नाहीये.
हल्ली जो शब्द वापरला तो मनोमिलन, ते खरंच मनोमिलन घडलंय काय किंवा घडतंय का?
आहेच ना, तसं काय मनोमिलन घडल्याशिवाय तर काय होत नाही.
नेत्यांना विचारून सांगा तुम्ही.
नाही नाही, मला नाही, नाही पक्षात त्यांना काय, मी सुद्धा सीझन पॉलिटिशियन आहे हो, आज नाही राजकारण करत मी.
तुमच्या उमेदवारीला विरोध होताना फार दिसतोय. जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात विरोध होते.
हा, मग त्यांनी विचार करावा ना.
काय कारण, काय विरोध होतो?
मला काहीच दिसत माहिती नाहीये. माझं काय कारण असण्याचं कारण नाही, ते वेगळं काय कारण असेल, त्यांना त्यांचं कारण असेल.
मोहितेंकडून विरोध होतो, त्या मोहिते
मोहिते, लांडे यांच्याकडून.
हो, ते त्यांनी बघावं ना, तो त्यांचा विषय. अजून आमचं तर काही ठरलं नाहीये.
ते पूर्वीच होतो, ठरल्याच्या अगोदर विरोध होतो.
नाही ना, हो ना, मग जर असेल तर तो अजून मी गेलो नाही तिथं, अजून तसं काही ठरलं नाही.
तर महायुतीत ही जागा जरी शिंदे गटाला जरी उद्या मिळाली तरी तुम्हीच उमेदवार असणार आहे हे बऱ्यापैकी निश्चित आहे.
हो.
मात्र तरीही ह्या महायुतीतल्या या घटक पक्षांचा तुम्हाला विरोधच होणार आहे, मग त्याच्याकडे कसं पाहताय?
त्यांचा विरोधाचं कारण काय आहे मला माहिती नाहीये आणि विरोध असला तर मी माझ्यापर्यंत त्यांना समजवायचा प्रयत्न करेल.
दादा, तुम्ही म्हणताय की माझा आग्रह नाही उमेदवारीसाठी, जर दुसरा उमेदवार कोणी दिला राष्ट्रवादीकडून तर तुम्ही काय?
माझी जबरदस्ती नाही, मी तुम्हाला सांगितलं, माझी जबरदस्ती नाहीये की मलाच उमेदवारी द्या म्हणून. मी म्हणालोच सुद्धा नाही, अजून जाहीर केलेलं नाहीये की मला उमेदवारी द्या म्हणून. म्हणजे त्यांना वाटलं की मी उमेदवार चालण्यासारखा आहे, त्यांनी तशी माझ्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली तर तो विषय होऊ शकेल, असं काही नाही.
तुमचे कार्यकर्ते म्हणतात की आपण 5 वर्ष खूप संघर्ष केलाय, आपण निवडणूक लढायला हवी. आता तुम्ही म्हणताय की माझा आग्रह नाही.
नाही नाही, मग बरोबर आहे ना, याच्यामध्ये दुमत काही नाही आहे. ह्या दोन्ही गोष्टी त्या त्या जागेवर आहेत, अजूनही त्या त्या जागेवर दोन्ही गोष्टी आहेत. माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की लढायला पाहिजे. माझे काही कार्यकर्ते सांगतात खूप की आपण 5 वर्ष संघर्ष केलाय, 5 वर्ष कामं केली, आपण खासदारकीसाठी पुन्हा तयार राहायला पाहिजे. याचं चूक काय? आणि जर राष्ट्रवादी, संपूर्ण राष्ट्रवादीने जर विरोध केला तर मी काय फरफटत थोडी जाणार आहे की मला उमेदवारी द्याच.
दादा, दुसरा पर्याय उमेदवार, पण उमेदवार दुसरे तिकीट, दुसऱ्या तिकिटावर निवडून.
हो, पण ठीक आहे ना, मग त्यात काय त्यात होतं काय, अडलं काय? मी 5 वर्ष काम करतोच आहे ना बिना खासदारकीचा.
अपक्ष वगैरे लढणार असं काही विचार आहे?
नाही नाही, हा लोकसभा ही अपक्ष नाही होऊ शकत.
तुमचे 13 खासदार होते, तुम्हाला आता 9 जागा दाखवतात शिंदे, म्हणजे आपले शिंदे सरकार.
हे मीडिया दाखवते, तुम्ही नाही, तुम्ही दाखवता. अमित शहा आणि नाही, हे मीडियांचं वाटप आहे.
जागा तुम्हाला भेटते.
TV9 6 सांगतात, तुम्ही वेगळ्या सांगतात, पुढारी तर वेगळंच काहीतरी बोलतं सांगतात. आणि हो, पुढारी तर सोडून द्या. विषय असा आहे की मग अमितभाई शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी काय करायचं? त्यांना पण वाटत ना काय जागा कुठेतरी.
तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
किती अपेक्षा तुमची म्हणजे
किती जागा पडतील?
हे बोलणी चालू आहेत. मी त्या पाठीमागे त्या प्रक्रियेमध्ये मी नाही आहे. बोलणी चालू आहेत, आज उद्याकडे 2 दिवसात होईल.
तरी राज्यभरात काहीतरी analysis काम असेल.
काही नाही.
दादा, माढ्याच्या संदर्भातला प्रश्न आहे की आता
जुन्या मैत्रीचे संदेशही देण्यात आले. कसं पाहता एकंदरीत त्या दिवशीच्या वळसे पाटलांच्या राष्ट्रवादीतल्या मेळाव्याच्या भाषणाकडे?
प्रस्तावाला स्वीकारणार राष्ट्रवादीकडे?
हा निर्णय मी स्वीकारण्यापेक्षा माझे मुख्यमंत्री, माझे नेते ठरवतील. त्यांनी ठरवायचं त्याप्रमाणे मी माझा निर्णय घेईल, म्हणजे त्याप्रमाणे मी वागेल.
नेत्यांना संघर्ष करायचा लढायचं हे तुम्ही सांगत आहे, मात्र जर ती जागाच अजित पवारांना सुटली आणि त्यांचे कार्यकर्ते जर नाही म्हणत असेल तर आपण वेगळा विचार करून पक्ष लढणार का?
हां, नाही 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 म्हणण्याचा प्रश्नच येत नाही कुठं. शेवटी त्यांचे कार्यकर्ते त्यांना नाही म्हणाले तर नाही म्हणाले, विषय काय मग? माझा आग्रह नाही आहे, ऐका, माझा आग्रह नाही आहे. हे पक्ष ठरवतील ना. त्यांना वाटलं मी उमेदवार योग्य आहे आणि माझ्या नेत्याला पटलं तरचा विषय आहे.
म्हणजे दादा, याचा अर्थ असा की तुमची तयारी आहे.
दादा, तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक असल्याबाबत
माझी तयारीपेक्षा मी तुम्हाला सांगितलं, माझ्या पक्ष प्रमुखाची जर नेत्यांची जर तयारी असेल, मुख्य नेत्याची, तर तो विषय होऊ शकतो, अन्यथा नाही. त्यांना मी टाळून मी नाही काही निर्णय घेणार नाही.
दादा, तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक असल्याबद्दलच अधिक टीका होते. म्हणजे काल सचिन अहिराणी थेट टीका केली की उमेदवारीसाठी म्हणून तुम्हाला तुमच्यावरती त्यांच्या गाडीत जाऊन बसण्याची वेळ आली, उद्याच्या गाडी पुसायची वेळ येऊ शकते, अशा भाषेमध्ये त्यांनी टीका केली. आणि
आता त्यांच्या टीकेला उत्तर मी देणं हे मला संयुक्तिक वाटत नाही. तो माणूस सुद्धा राष्ट्रवादीमध्येच होता की अजून कुठं होता तो? राष्ट्रवादीमध्ये होता, राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेला आहे आणि त्यांना इथं बोलण्याचा अधिकारच नाही. त्यांनी काय बोलावं त्याच्यावर माझा कंट्रोल नाही आहे.
कारण तुम्हीच आधी राष्ट्रवादी हे आपल्याला संपवायला निघाले अशा आशयाचा संदर्भ त्यांनी दिला.
साहजिक आहे, त्यावेळेला परिस्थिती तशी होती, त्यांना त्यावेळचे आमचे मुख्यमंत्री कुठल्याही प्रकारे तसं नियंत्रण किंवा काही करत नव्हते. तेव्हा ह्या का घटना घडल्या? माझा खेड तालुक्यातला सभापती, माझे पंचायत समितीमध्ये 14 पैकी 8 सदस्य माझे होते शिवसेनेचे, 4 राष्ट्रवादीचे होते, एक काँग्रेस आणि एक भाजप. मेजॉरिटी आमची क्लिअर होती. असं असताना राष्ट्रवादीने जर असं केलं आणि त्याच्यावर संघर्ष वाढला आणि त्यामुळं नाहक माझा सभापती 6 महिने जेलमध्ये असल्यावर मी काय म्हणणार, अजून त्यांचे गोडवे तर काढणार नाही ना. त्यावेळेला ती परिस्थिती होती. त्या पाठीमागचे
आता परिस्थिती बदलली आहे असं वाटतंय. तुम्ही फिरताय मतदारसंघामध्ये फिरताय,
नाही नाही हो, साहजिकच आता परिस्थिती बदलली, कारण तिघही एकत्र आले. बघा, विषय कसा आहे, तिघही एका विशिष्ट कारणासाठी एक युती म्हणून एकत्र आलेले आहे, त्यामुळं साहजिकच परिस्थिती बदलली आहे.
महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र होतात.
हो, पण ते एकतर्फी चालत होतं, आता तसं नाही आहे.
हल्ली आज जो शब्द वापरला तो मनोमिलन, ते खरंच मनोमिलन घडलंय काय किंवा घडतंय का?
तुमच्या
ते आहेच ना, तसं काय मनोमिलन घडल्याशिवाय तर काय होत नाही. नाही नाही, मला नाही नाही पक्षात त्यांना काय, मी सुद्धा सीझन पॉलिटिशियन आहे हो, आज नाही राजकारण करत मी.
तुमच्या उमेदवारीला विरोध होताना फार दिसतोय. जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात विरोध होते.
हा, मग त्यांनी विचार करावा ना.
काय कारण, काय विरोध होतो?
मला काहीच दिसत माहिती नाही आहे. माझं काय कारण असण्याचं कारण नाही, ते वेगळं काय कारण असेल, त्यांना त्यांचं कारण असेल.
मोहितेंकडून विरोध होतो, त्या मोहिते यांच्याकडून
मोहिते लांडे यांच्याकडून
हो, ते त्यांनी बघावं ना, तो त्यांचा विषय. अजून आमचं तर काही ठरलं नाही आहे.
ते पूर्वीच होतो, ठरल्याच्या अगोदर विरोध होतो.
नाही ना, हो ना, मग जर असेल तर अजून मी गेलो नाही तिथं, अजून तसं काही ठरलं नाही.
महायुतीत ही जागा जरी शिंदे गटाला जरी उद्या मिळाली तरी तुम्हीच उमेदवार असणार आहे हे बऱ्यापैकी निश्चित आहे.
हो,
मात्र तरीही ह्या महायुतीतल्या या घटक पक्षांचा तुम्हाला विरोधच होणार आहे, मग त्याच्याकडे कसं पाहताय?
त्यांचा विरोधाचं कारण काय आहे मला माहिती नाही आहे, आणि विरोध असला तर मी माझ्यापर्यंत त्यांना समजवायचा प्रयत्न करेल.
दादा, तुम्ही म्हणता की माझा आग्रह नाही उमेदवारीसाठी, जर दुसरा उमेदवार कोणी दिला राष्ट्रवादीकडून तर तुम्ही काय?
माझी जबरदस्ती नाही, मी तुम्हाला सांगितलं माझी जबरदस्ती नाही आहे की मलाच उमेदवारी द्या म्हणून. मी म्हणालोच सुद्धा नाही, अजून जाहीर केलेलं नाही आहे की मला उमेदवारी द्या म्हणून. म्हणजे त्यांना वाटलं की मी उमेदवार चालण्यासारखा आहे, त्यांनी तशी माझ्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली तर तो विषय होऊ शकेल, असं काही नाही.
तुमचे कार्यकर्ते म्हणतात की आपण 5 वर्ष खूप संघर्ष केलाय, आपण निवडणूक लढायला हवी. आता तुम्ही म्हणताय की माझा आग्रह नाही.
नाही नाही, मग बरोबर आहे ना, याच्यामध्ये दुमत काही नाही आहे. ह्या दोन्ही गोष्टी त्या त्या जागेवर आहेत, अजूनही त्या त्या जागेवर दोन्ही गोष्टी आहेत. माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की लढायला पाहिजे. माझे काही कार्यकर्ते सांगतात खूप की आपण 5 वर्ष संघर्ष केलाय, 5 वर्ष कामं केली, आपण खासदारकीसाठी पुन्हा तयार राहिलं पाहिजे. याच्यात चूक काय? आणि जर राष्ट्रवादी, संपूर्ण राष्ट्रवादीने जर विरोध केला तर मी काय फरफटत थोडी जाणार आहे की मला उमेदवारी द्याच.
दादा, दुसरा पर्याय उमेदवार, पण उमेदवार दुसरे तिकीट, दुसऱ्या तिकिटावर निवडून
हो, पण ठीक आहे ना, मग त्यात काय त्यात होतं काय, अडलं काय? मी 5 वर्ष काम करतोच आहे ना बिना खासदारकीचा.
अपक्ष वगैरे लढणार असं काही विचार आहे?
नाही नाही, लोकसभा ही अपक्ष नाही होऊ शकत.
तुमचे 13 खासदार होते, तुम्हाला आता 9 जागा दाखवतात शिंदे, म्हणजे आपले शिंदे सरकार.
हे मीडिया दाखवते, तुम्ही नाही, तुम्ही दाखवता. अमित शहा आणि नाही, हे मीडियांचं वाटप आहे.
याच्यामध्ये तुमच्या 9 जागा तुम्हाला भेटतील.
TV9 6 सांगतात, तुम्ही वेगळ्या सांगतात, पुढारी तर वेगळंच काहीतरी बोलतं सांगतात. आणि हो, पुढारी तर सोडून द्या. विषय असा आहे की मग अमितभाई शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी काय करायचं? त्यांना पण वाटू द्या ना काय जागा कुठेतरी.
तुम्हाला काय वाटतं, किती जागा मिळतील?
तुम्हाला काय वाटतं, किती अपेक्षा आहेत तुमच्या?
किती जागा भेटतील?
हे बोलणी चालू आहेत, मी त्या पाठीमागं त्या प्रक्रियेमध्ये मी नाही आहे. बोलणी चालू आहेत, आज उद्याकडे 2 दिवसात होईल.
काहीतरी analysis असेल, काम असेल.
काही नाही.
दादा, म्हाडाच्या संदर्भातला प्रश्न आहे की आताच्या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.